तसं नाही बोलायचं, दोन्हीकडलं नाही. आमच्या हातचा चांगला का आत्याच्या हातचा चांगला, दोन्हीपैकी एक सांगा, पर्याय सांगा.
अहो, तुमचा.
नाही तुम्ही सुना चांगल्या कर.
तुमचा तुमचा.
हा, आमच्या तोंडासारखं बोलवू नका, मी आत्याला बोलवीन.
नाही नाही तोंड नाही नाही, बोलव.
<laughs> आत्याला बोलवीन, हो का बाप्पा चांगला स्वयंपाक करीत नाही म्हणायलेत म्हणून.
बोलव बोलव बोलव. <laughs>
आत्या उद्याच म्हणतात आणून द्या म्हणा, आता सुनाच्याच हातचं खावा जावा.
हम्म. म्हणणार.
मग सांगू का आत्याला बाप्पा असं म्हणायलेत म्हणून?
<laughs>
मग मला सांगा, चांगला कुणाचा, आमच्या हातचा का आत्याच्या?
दोघीचं बी हात चांगला.
बाप्पा रोज आत्याच्या हातचं खाताव, मी काय तिकडून पुण्याहून एक दोन दिवस येऊन गोड बोलून जाते.
नाही पण कावा का होईना, 12 वाजता का होईना, एकदा तरी भाजी खातावच की करून आणि करतावच की.
खाताव पण करताव पण, म्हणून विचारलं आत्याच्या हातचं चांगलं का आमच्या.
हम्म?
जाता जाता आत्याला सांगून जाते, आत्याने रोज तुम्हाला भांडलं पाहिजे. मग लय म्हणलं त्यांच्या हातचा चांगला, आता खावा तुम्ही त्यांचं.
आता अजून वाढत जायची.
उद्या, आता आता नाही जाणार, उद्या निवांत जाता. म्हणजे पंचमीला उपवास आहे ना बाप्पा. बाप्पा तुम्हाला जाऊ दे वाटत नाही ना इथं आलं की?
काय करावं?
काय करावं आता, पर्याय नाही, थांबतच नाही तर लेकरं तर, आहे का नाही?
तुमचं. हम्म.
असंच असतंय, म्हणून लांब नाही जाऊ द्यायचे कधी पुणे आणि मुंबई. जवळचे हालू नसते द्यायचे. जवळचे हालू दिले की मग ही म्हातारपणी आठवण येते, लेकरं जवळ असं वाटतात आणि लेकराली लांब राहायच्या सवयी लागतात. बरोबर? इकडं बघू, रडताव का तुम्ही?
हम्म. नाही.
नक्की का?
नाही.
<laughs> मग.
<laughs>